मित्रांनो, राज्यामध्ये तब्बल 15,631 पोलिसांची भरती होणार आहे. आता वयाची अटीचा सुद्धा मुद्दा जो आहे निघालेला आहे, त्याच्यामुळे मित्रांनो खुशखबर आहे. तर 15,000 पोलिसांची ही राज्यामध्ये राज्य सरकारमार्फत आता मेगा भरती होणार आहे. राज्य सरकारने पोलीस दलात 15,631 पोलीस शिपायाच्या भरतीचा शासन निर्णय काढला आहे. त्यासाठी लवकरच भरती प्रक्रिया राबवणार आहे. त्यामुळे पोलीस भरतीची आतुरतेने जे तरुणाई वाट पाहत होते त्यांच्यासाठी पुढील काळात पोलीस शिपायाच्या 12,399 जागा असणार आहे. तर चालकाच्या 234, बॅट्समॅनच्या 25, सशस्त्र पोलीस शिपाई 2393, कारागृह शिपायांची 585 अशी एकूण 15,631 पदे भरतीसाठी उपलब्ध होणार आहे. राज्यातील कायदा व सुव्यवस्थेतील अनुषंगाने पोलीस शिपाई संवर्गातील पदांची अत्यंत आवश्यकता असल्याने ती रिक्त पदे 100% भरण्यासाठी गृह विभागानं जे आहे निरीक्षण नोंदविलं आहे. मित्रांनो, ज्यांची आता याच्यामध्ये ही परीक्षा याची परीक्षा होणार आहे आणि परीक्षासाठी जे आहे OMR पद्धती होणार आहे. पोलीस शिपाई भरती सन 24-25ची भरती प्रक्रिया घटक स्तरावर राबवण्यात येईल. तसेच OMR आधारित लेखी परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात आली. तर OMR पद्धतीवर ही परीक्षा याची होईल. आता वयोमर्यादा ज्यांनी ओलांडली आहे, 22-23मध्ये ज्यांनी वयोमर्यादा ओलांडली आहे त्यांनासुद्धा काळजी करायचं काही बाब नाही. त्यांना एक विशेष वेळची एक विशेष बाब म्हणून त्यांना आता अर्ज सादर करता येणार आहे, 22-23मध्ये ज्यांची वयोमर्यादा ओलांडलेली आहे. पात्रता काय असणार आहे? यापूर्वी पोलीस भरती शिपाई भरतीप्रमाणेच खुल्या प्रवर्गातील उमेदवाराकरिता 450 रुपये व मागास प्रवर्गातील उमेदवाराकरिता 350 रुपये इतके परीक्षा शुल्क असणार आहे. वयाचे 18 वर्ष पूर्ण झालेल्या तरुण तरुणी यामध्ये सहभागी होऊ शकणार आहे. 100% याच्यामध्ये जागा भरणार आहे. राज्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलीस शिपाई संवर्गात पदाची अत्यंत आवश्यकता असल्याने या संवर्गात 100% पदे शासन तातडीनं भरणार आहे. कागदपत्रे तुम्हाला तयार ठेवायची आहे. त्याचप्रमाणे लवकरच आता वेळापत्रकसुद्धा येईल. या पोलीस भरतीसाठी लवकरच वेळापत्रक जाहीर करण्यात येणारचं गृह विभागानं म्हटलेलं आहे. जिल्हा पोलीस दलात रिक्त जागा आहे. त्याप्रमाणे बघा, अमरावती ग्रामीण घटकात 2475 पदे मंजूर आहेत, त्यापैकी 2232 पदे भरली गेलेली आहे. 214 जागांसाठी भरती प्रक्रिया होणार आहे. 20 ऑगस्ट रोजी शासन निर्णय येताच पूर्वतयारीला जोमात सुरुवात झाली आहे. यंदा पोलीस भरती सहभागी होण्यासाठी बरेच जे आहे युवक वाट बघत आहे. तरीही हे युवकांसाठी जे आहे 15,000 जागांची एक बंपर भरती येत आहे. तरीही मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलमार्फत याच्यावरती जे आहे याची जी परीक्षा होणार आहे याच्यासाठी सुद्धा आम्ही तुम्हाला गायडन्स करू. तरी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा सर्व अपडेट्ससाठी.